शहरामध्ये सुमारे पंचवीसशे अधिकृत होर्डिंग्ज आहेत. त्यापैकी सुमारे तेवीसशे होर्डिंग्जचं ऑडिट पूर्ण झालंय. अनधिकृत होर्डिंग्जची संख्या देखील मोठी असून आतापर्यंत पंधराशे चौसष्ट होर्डिंग्जवर कारवाई करण्यात आली आहे. ऑडिट दरम्यान आढळून आलेल्या अनधिकृत होर्डिंग्ज लावणाऱ्या व्यावसायिकांचा परवाना रद्द करण्यात येणार आहे. नागपूर शहरातील सर्व होर्डिंग्जचे स्ट्रक्चरल ऑडिट करून अवैध होर्डिंग्ज तात्काळ काढण्याची मागणी ही भाजपने केली आहे आणि अनेक ठिकाणी अवैधपणे आणि नियमबाह्य पद्धतीने होर्डिंग्ज लावण्यात आल्याचा आरोप भाजपाचे माजी नगरसेवक पिंटू झलके यांनी केला आहे. संभाजीनगरमध्ये मतदान संपल्यानंतर एमआयएमचे उमेदवार इम्तियाज जलील यांच्या घराबाहेर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. जोरदार घोषणाबाजी करत इम्तियाज जलीलांच्या गळ्यामध्ये हार घालत मिरवणूकही काढली. जणू मतदान झाल्यानंतरच जलील यांना कार्यकर्त्यांनी विजयी घोषित करून टाकलं. महाविकास आघाडीचे उमेदवार भारती कांबळी यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरे वसई
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मध्ये दाखल झाले. तर वसईच्या वाय एम सी मैदानात सायंकाळी उद्धव ठाकरे यांची सभा होते. सभा तर विरोधकांवर ठाकरे काय निशाणा साधतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. पालघरमध्ये भाजप उमेदवारांचं नाव स्वतः प्रदेशाध्यक्षच विसरलेत. चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रचार सभेमध्ये हेमंत सावराऐवजी विष्णू सवरा यांना मतदान करण्याचं एकदा नव्हे चारदा सांगितलंय. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचाही उल्लेख अर्थमंत्री म्हणून त्यांनी केला होता. नवी मुंबईमध्ये महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्केंच्या रॅली दरम्यान मनसेचं नाराजी नाट्य पाहायला मिळाले. रॅलीवेळी कार्यकर्त्यांनी चक्क कार्यालय बंद ठेवून नाराजी व्यक्त केली आहे. मनसेनं रॅलीकडे पाठ फिरवली. एकही कार्यकर्ता रॅलीमध्ये सहभागी झाला नव्हता. तर कार्यालयाला कुलूप असल्यानं नरेश म्हस्के कार्यालयाबाहेरूनच निघून गेले.